नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे नागरिकशास्त्र, प्रकरण क्रमांक पाच जिल्हा प्रशासन या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? उत्तर, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. उपप्रश्न दुसरा, तहसीलदारावर कोणती जबाबदारी असते? उत्तर, तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारावर असते. उपप्रश्न तिसरा, न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी कोणते न्यायालय असते? उत्तर, न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी भारताचे सर्वोच्च न्यायालय असते. कोणकोणत्या आपत्तींची पूर्वसूचना आपल्याला मिळते? उत्तर, पूर, वादळ यांसारख्या आपत्तींची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते. प्रश्न दुसरा, जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आपल्याला दिलेला आहे जिल्हाधिकारी, जिल्हा न्यायालय आणि तहसीलदार. ब गटामध्ये तालुका दंडाधिकारी, कायदा व सुव्यवस्था राखणे, तंटे सोडवणे. तर जिल्हाधिकाऱ्याचे उत्तर आहे कायदा व सुव्यवस्था राखणे, जिल्हा न्यायालयाचे उत्तर आहे तंटे सोडवणे आणि तहसीलदार तालुका दंडाधिकारी. प्रश्न तिसरा, खालील मुद्द्यांवर चर्चा करा. आपत्ती व्यवस्थापन. उत्तर पाहूयात मित्रांनो. आपत्तींचा सुव्यवस्थित व शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. आपत्ती व्यवस्थापनात संपूर्ण जिल्हा प्रशासन यंत्रणा गुंतलेली असते. तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे अनेक आपत्तींची आता पूर्वसूचना मिळू शकते. पुराची, वादळाची पूर्वसूचना देणारी आधुनिक प्रणाली विकसित झाली आहे. या प्रणालीमुळे धोक्याची सूचना मिळते. मुद्दा दुसरा आहे जिल्हाधिकाऱ्यांची कामे. मित्रांनो, आपल्याला हा तक्ता पुस्तकामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांची शेतीविषयीची कामे, कायदा व सुव्यवस्था, निवडणूक अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन याविषयीची माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण याची सविस्तर माहिती उत्तरामध्ये पाहूयात. उत्तर, शेतसारा गोळा करणे, शेतीशी संबंधित कायद्याची अंमलबजावणी करणे, दुष्काळ व चाऱ्याची कमतरता यांवर उपाययोजना करणे, जिल्ह्यात शांतता प्रस्थापित करणे, सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे, सभाबंदी, संचारबंदी जारी करणे, निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे, निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक ते निर्णय घेणे, आपत्तीच्या काळात त्वरित निर्णय घेऊन हानी रोखणे, आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन करणे.
प्रश्न चौथा, तुम्हाला यापैकी कोण व्हावेसे वाटते व का ते सांगा. जिल्हाधिकारी. उत्तर, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. त्याची नेमणूक राज्य शासन करते. जिल्हाधिकाऱ्याला शेतसारा गोळा करण्यापासून ते जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यापर्यंत अनेक कामे करावी लागतात. म्हणून मला जिल्हाधिकारी व्हावेसे वाटते. मित्रांनो, तुम्हाला यांपैकी काय व्हावेसे वाटते आणि का व्हावेसे वाटते तेही तुम्ही येथे लिहू शकता. जिल्हा पोलीस प्रमुख. उत्तर, मला जिल्हा पोलीस प्रमुख व्हावेसे वाटते कारण जिल्ह्याच्या ठिकाणी एक पोलीस अधीक्षक असतो. त्या जिल्ह्याचा तो प्रमुख पोलीस अधिकारी असतो. जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांना मदत करतात. शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस आयुक्तांवर असते. न्यायाधीश. आपल्या अधिकार क्षेत्रातील तंटे सोडवणे, तंट्यात न्यायनिवाडा करणे आणि संघर्षाचे वेळीच निराकरण करणे ही कामे जिल्हा पातळीवरील न्यायालयाला करावी लागतात. म्हणून मला न्यायाधीश होऊन जिल्ह्यातील तंटे सोडून शांतता प्रस्थापित करणे महत्त्वाचे वाटते. मित्रांनो, तुम्हाला का न्यायाधीश व्हावेसे वाटते हे कारण तुम्ही येथे लिहू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा, खूप आनंदी राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक. मित्रांनो, Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमचे लाईक, शेअर, सबस्क्राईब खूप खूप महत्त्वाचे आहेत.